मित्रांनो, आपल्याला कुलदेवता माहित नसेल तर कसे ओळखावे? कुलदेवता म्हणजे आपल्या कुटुंबाचा वंश परंपरागत देव किंवा देवी, ज्यांची पूजा पूर्वज करत आलेले असतात. पण जर आपल्याला आपल्या कुलदेवतेबद्दल माहिती नसेल तर तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मार्गांनी ते ओळखू शकतात किंवा ओळखण्याचा प्रयत्न करू शकतात. पहिलं, घरातील वडीलधारी व्यक्तींना विचारणे. आजी आजोबा, काका काकू, वडील, आई यांच्याशी चर्चा करा. अनेकदा त्यांना कुलदेवतेविषयी माहिती असते. गावातील जुनी मंडळी, विशेषतः जिथे पूर्वज राहत होते, त्यांच्याकडून माहिती मिळू शकते. पूर्वजांचे मूळ गाव शोधा. तुमच्या कुटुंबाचं मूळ गाव कुठे आहे हे शोधा. त्या गावाजवळील प्रसिद्ध देवस्थान तपासा. अनेकदा त्या भागातील कुलदेवतेची माहिती स्थानिक लोकांकडे किंवा देवस्थानांच्या पुजारांकडे असते. तुमच्या गोत्रावरून तुम्ही ते शोध घेऊ शकता. तुमचं गोत्र काय आहे हे माहीत करून घ्या. काही वेळा विशिष्ट गोत्रांशी विशिष्ट कुलदेवतेचा संबंध असतो. हे इंटरनेट किंवा धार्मिक ग्रंथांमधून तुम्ही तपासू शकता. जन्मकुंडली व ज्योतिष मार्गाने सुद्धा तुम्ही कुलदेवतेचा शोध घेऊ शकता. एखादा अनुभवी ज्योतिषी कुंडलीतून किंवा कुलदैवत शोधण्यासाठी विशिष्ट पद्धती वापरून तुम्ही मार्गदर्शन मिळवू शकतात. मित्रांनो, एक छोटासा उपाय सुद्धा आहे. भविष्यात दर्शन अथवा संकेत मिळतोय. म्हणजे काही वेळा आपल्याला जर एकाच देवतेचे चित्र किंवा एकाच देवतेचे नाव किंवा एकाच देवतेचे स्वप्न येत असेल किंवा कोणीतरी सारखं एका देवतेबद्दल आपल्याला सांगत असेल तर हे संकेत असतं, हे इशारे असतात आपल्या कुलदेवतेचे. आणि यावरून आपण माहिती मिळवू शकतो की तीच किंवा तेच आपले कुलदैवत तर नाही ना. किंवा तुम्ही तुमच्या कु आडनावावरून सुद्धा शोध घेऊ शकतात कुलदेवतेचा. आणि दुसरी गोष्ट अगदी सोपी सरळ आहे, ती म्हणजे तुम्ही एक नारळ घ्यायचा आहे. तो नारळ पूजेचा नारळ असला पाहिजे, त्याला सोलायचं नाही. तो नारळ आपल्या दोन्ही हातात घ्यायचा. म्हणजे हे हा उपाय मुख्य पुरुषाने किंवा मुख्य महिलेने करायचा नाही. तो नारळ आपल्या देवघरात घेऊन बसायचा, दोन्ही हातात तो नारळ घ्यायचा आणि डोळे बंद करून प्रार्थना करायची की आमची कुलदेवी किंवा आमचे कुलदेव जे कोणी असेल त्यांनी आम्हाला संकेत द्यावे, आमच्याकडून पूजा करून घ्यावी आणि आम्हा आमच्यावर रक्षण करावे, आमच्यावर कृपा करावी, अशी मनातली प्रार्थना करायची आणि तो नारळ देवघरात ठेवून द्यायचा. हा नारळ तोपर्यंत ठेवायचा जोपर्यंत तुम्हाला कुठून तरी काहीतरी माहिती मिळत नाही. हो, हा नारळ ठेवल्यानंतर अगदी सात दिवसाच्या आत लोकांना अनुभव आले आहेत. त्यांना स्वप्नात कुलदेवतेचे दर्शन झाले आहे किंवा कोणीतरी येऊन त्यांना सांगितले आहे की तुझी कुलदेवी किंवा कुलदेव हे आहेत.
आणि मग एकदाचे कुलदैवत माहीत झाले की तो नारळाचे आपण विसर्जन पाण्यात करायचे, वाहत्या पाण्यात करायचे. जोपर्यंत माहीत मिळत नाही, संकेत मिळत नाही तोपर्यंत नारळ राहू द्यायचे आणि रोज त्या नारळाचे पूजन करायचे. नक्की सात दिवसाच्या आतच तुम्हाला कुलदेवी किंवा कुलदैवत माहिती होतीलच. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.